नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत घेऊन आलो आहे. मेष राशीसाठी एप्रिल दोन हजार चोवीस कसं असेल, <clears throat> संमिश्र असा परिणाम घेऊन आलेला हा महिना आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आवक अतिशय चांगली असणार आहे, परंतु त्याचबरोबर खर्चसुद्धा वाढणार आहे. त्यामुळे कुठेतरी आर्थिक नियोजन करा, अन्यथा आर्थिक चिंता तुम्हाला सतावू शकतात. आजारपण आहेत थोडीशी, मानसिक क्षमता तुमच्या वाढणार आहेत, मोठे मोठे निर्णय तुम्ही घेऊ शकता. सफल व्यापार घेऊन आलेला हा महिना आहे. नोकरीत मेहनत आहे, परंतु नोकरीमध्ये यशसुद्धा आहे आणि त्याचबरोबर नोकरीमध्ये तुम्हाला अपेक्षित असलेली जी काही प्रमोशन्स किंवा पगारवा पगारवाढ असतील किंवा बदली असेल ती तुम्हाला मिळू शकते. दुसरं असं की नोकरीत कुठेतरी वाद होण्याचे चान्सेस आहेत. प्रेमामध्ये ताणतणाव होऊ शकतो. वैवाहिक जीवन सुखी आहे. विदेश यात्रा होऊ शकतात, त्याच्यामुळे कुठेतरी खर्च वाढणार आहेत. परिवार हा सुखी राहणार आहे. आता पर्टिक्युलर कार्यक्षेत्रामधला बद्दल जर विचार केला तर अनुकूल असा महिना आहे. शनी महाराजांमुळे तुम्हाला बऱ्यापैकी कार्यक्षेत्रामध्ये यश मिळणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये तुमची जी स्थिती आहे ती मजबूत अशी होणार आहे. मन लावून तुम्ही काम करणार आहात, जबाबदाऱ्या स्वीकारणार आहात आणि जबाबदाऱ्या घेतलेल्या पूर्णपणे पार पाडणार आहेत. त्यामुळे कुठेतरी विरोधक तुमचे निर्माण होण्याचे चान्सेस आहेत. वरिष्ठांशी तुम्ही नीट वागायचे, वाद करण्याच्या भानगडीत पडू नका, अन्यथा त्रास होऊ शकतो. एक नकारात्मक वृत्ती तुमच्यामध्ये येऊ शकते या महिन्यामध्ये. विदेशात जर तुमचे काही कार्यक्षेत्रामध्ये शी जुळ जुळलेले काही कॉन्टॅक्ट्स असतील तर त्यातून तुम्हाला फायदा होऊ शकतो. नवीन संधी व्यापारी व्यापारां व्यापारी वर्गांना उपलब्ध होणार आहे आणि त्या संधीचा तुम्ही पूर्णपणे फायदा घ्या की जेणेकरून तुम्ही व्यापार विस्तार करू शकता आणि व्यापार वाढवू शकता. आर्थिक बाबतीमध्ये संमिश्र परिणाम घेऊन आलेला महिना आहे. आर्थिक आवक चांगली आहे. एकापेक्षा जास्त उत्पन्नातून तुम्हाला आर्थिक आवक येण्याचे याच्यापासून एकापेक्षा जास्त मार्गातून तुम्हाला पैसे येण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे कुठेतरी आर्थिक सुबत्ता तुम्हाला या महिन्यात मिळणार आहे. परंतु त्याचबरोबर खर्चसुद्धा आहे. धनसंचय करण्याची वृत्ती तुमची वाढणार आहे आणि त्यात तुम्ही यशस्वीसुद्धा होणार आहात. शेअर बाजारातून पुरेपूर असा फायदा आहे. आरोग्याच्या बाबतीत जर विचार केला तर आरोग्य थोडंसं या महिन्यात कमजोर आहे. आरोग्याच्या तक्रारी तुमच्या राहणार आहेत. कंबर असेल किंवा पोट, डोळे किंवा एखादी दुर्घटना, जखम होणे अशा प्रकारच्या त्रासापासून तुम्हाला कदाचित ह्या महिन्यामध्ये फेस करावा लागू शकतो. पाणी सगळ्यात जास्त तुम्ही ह्या महिन्यात प्यायचे, कारण की पाण्याशी संबंधित आजार म्हणजे डिहायड्रेशन्स वगैरे तुम्हाला होऊ शकतात. प्रेम आणि वैवाहिक जीवनाबद्दल जर बोलाल तर वैवाहिक जीवनामध्ये आणि प्रेमामध्ये कुठेतरी थोडासा ताणतणाव आहे, परंतु शुक्र आणि गुरुची साथ असल्यामुळे सगळी परिस्थिती ही नियंत्रणात राहणार आहे, कुठेही तुम्हाला त्रास होणार नाही आहे. वैवाहिक जीवन सुखी राहणार आहे. प्रेमामध्ये तुम्ही विश्वास हा संपादन करणार आहे समोरच्याच्या. मै महिन्याच्या सुरुवातीलाच प्रेम प्रकरणामध्ये थोडासा का होईना ताणतणाव होईल, परंतु नंतर परिस्थिती ही तुमच्या हातामध्ये आता आवाक्यामध्ये असेल. उत्तरार्ध चांगला आहे. ज्या मंडळींची विवाहाची बोलणी चालू आहेत किंवा विवाह इच्छुक असतील त्यांचे विवाह इच्छुकांचे विवाह जुळतील, अन्यथा जी जुळलेली असतील ते विवाह तुम्ही या महिन्यात करू शकता. आपसातले परिवारातले जे प्रेम आहे ते वाढणार आहे. दुसरं असं की हा परिवारासाठी शांत महिना आहे, परंतु छोट्या मोठ्या गोष्टीवरून वाद होऊ शकतात. महिन्याचा उत्तरार्ध परिवारासाठी अतिशय चांगला आहे. डोके शांत ठेवा. बहीण आणि भाऊ यांच्यापासून तुम्हाला सुख मिळणार आहे, मदतसुद्धा मिळणार आहे त्यांच्यापासून. वडील हे तुमच्यावर खुश राहणार आहेत. थोडासा वडिलांना कुठेतरी शारीरिक समस्या होऊ शकतात, त्यांच्या तब्येतीची तुम्ही पूर्णपणे काळजी घेतली पाहिजे. आता पाहूया उपाय काय आहेत. शनिवारी गरिबांना अन्नदान करा, सूर्य देवाला जल अर्पण करा आणि सदैव तुम्ही पिवळा रुमाल तुमच्या सोबत ठेवा खिशामध्ये, की जेणेकरून हा महिना अजूनही चांगला जाऊ शकतो. तर मित्रांनो, हे होतं मेष राशीसाठी असलेलं एप्रिल दोन हजार चोवीसचं राशीफळ. हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.